नेहा, विचार कर, जर सरदार वल्लभभाई पटेल नसते तर आज आपल्याला हैदराबाद किंवा जुनागडला जाण्यासाठी पासपोर्ट लागला असता का?
नक्कीच अनिल. पाचशे पासष्ट संस्थानांना एका तिरंग्याखाली आणणं हे केवळ एका लोहपुरुषालाच शक्य होतं, ज्यांच्या अक्कल हुशारीमुळे आज आपण एका अखंड भारतात श्वास घेतोय.
याच महान राष्ट्रपुरुषाचा गौरवशाली इतिहास घेऊन बुक वाईज विथ अनिल या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी अनिल आणि माझ्यासोबत आहे नेहा.
हाय अनिल. आजचा हा भाग केवळ एका नेत्याची माहिती नाही, तर एक भारत श्रेष्ठ भारत बनवणाऱ्या एका जिद्दी माणसाची गाथा आहे.
आपल्या श्रोत्यांमध्ये सुरुवातीलाच एक मोठा, म्हणजे एक विरोधाभास दिसतो. एकीकडे आपण सरदार पटेलांना लोहपुरुष म्हणून ओळखतो, पण त्यांचा सुरुवातीचा प्रवास पाहिला तर ते राजकारणापासून खूप दूर होते.
अगदी. एक यशस्वी आणि प्रस्थापित बॅरिस्टर, ज्यांना ब्रिटिश व्यवस्थेत राहून यश मिळवण्यात जास्त रस होता.
हो.
नव्हते. गुजरातच्या खेडा जिल्ह्यातल्या नाडियाडमध्ये एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्म झाला त्यांचा.
हम्म.
पण त्यांच्यात एक प्रचंड महत्वाकांक्षा होती. त्यांनी स्वतःच्या हिमतीवर शिक्षण पूर्ण केलं आणि इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर झाले. त्या काळात ही खरंच खूप मोठी गोष्ट होती.
आणि बॅरिस्टर म्हणजे फक्त वकील नाही की नाही?
नाही नाही.
त्या काळात ब्रिटिश न्यायव्यवस्थेतली ती एक उच्चभ्रू पदवी होती. पटेल भारतात परतल्यावर एक यशस्वी फौजदारी वकील म्हणून ओळखले जाऊ लागले.
हो, आणि आपल्या स्रोतांनुसार ते सुरुवातीला गांधीजींच्या विचारांबद्दल आणि त्यांच्या पद्धतींबद्दल थोडे साशंक होते.
अच्छा.
हो, ते अत्यंत वास्तववादी होते. त्यांना वाटायचं की फक्त भाषण देऊन किंवा सत्याग्रह करून स्वातंत्र्य नाही मिळणार.
म्हणजे कृतीवर जास्त भर होता त्यांचा.
अगदी. पण जेव्हा त्यांची गांधीजींशी प्रत्यक्ष भेट झाली, तेव्हा त्यांच्या त्या निस्वार्थ वृत्तीने आणि देशासाठी असलेल्या समर्पणाने पटेल पूर्णपणे भारावून गेले.
तोच टर्निंग पॉइंट होता त्यांच्या आयुष्यातला.
तो क्षण तो क्षण त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. त्यांनी आपली ती भरभराटीला आलेली वकिली, आपलं ते पाश्चात्य राहणीमान, सगळं काही
सगळं सोडून दिलं.
आणि खादीचे कपडे घालून स्वातंत्र्य लढ्यात स्वतःला झोकून दिलं.
हो, हीच तर खरी परिवर्तनाची सुरुवात होती.
बरोबर.
एक यशस्वी वकील आता लोकांचा नेता बनण्याच्या मार्गावर होता आणि या प्रवासाची खरी कसोटी लागली ती खेडा आणि बारडोलीच्या सत्याग्रहांमध्ये.
अगदी. विशेषतः बारडोली सत्याग्रह, तो तर त्यांच्या नेतृत्व गुणांचा एक उत्तम नमुना आहे. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये ब्रिटिश सरकारने शेतकऱ्यांवरचा कर अचानक तीस टक्क्यांनी वाढवला.
तीस टक्के?
हो, शेतकरी अगदी हवालदिल झाले होते. तेव्हा पटेलांनी सूत्र आपल्या हातात घेतली.
त्यांनी तिथे असं काय वेगळं केलं? कारण आंदोलनं तर त्या काळात अनेक नेते करत होते.
प्रत्येक विभागासाठी स्वयंसेवक नेमले, माहिती वेगाने पोहोचवण्यासाठी खबऱ्यांचे एक जाळं विणलं.
वाह!
आणि शेतकऱ्यांमध्ये इतकं मनोबल निर्माण केलं की त्यांनी ब्रिटिश सरकारला ठणकावून सांगितलं, कर मत दो.
म्हणजे कर भरणार नाही.
अजिबात नाही. आणि त्यांनी सरकारला वाटाघाटी करायला भाग पाडलं आणि ती करवाढ मागे घ्यायला लावली.
आणि याच आंदोलनानंतर बारडोलीच्या महिलांनी त्यांना सरदार ही पदवी दिली?
हो, ही पदवी कुठल्याही समितीने किंवा पक्षाने दिलेली नाहीये.
नाही.
ही थेट जनतेने दिली होती.
खरे.
आणि येथूनच त्यांचा प्रवास एका प्रादेशिक नेत्याकडून राष्ट्रीय नेता होण्याकडे सुरू झाला.
हो, त्यांची ओळख एक असा नेता म्हणून झाली जो फक्त बोलत नाही, तर प्रत्यक्ष परिणाम घडवून आणतो. त्यांची ती संघटनात्मक शक्ती आणि कणखर भूमिका काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्याही लक्षात आली होती. स्वातंत्र्याचा सूर्य उगवला, पण त्यासोबत फाळणीच्या आणि अ, विघटनाच्या काळ्या ढगांची छायाही होती.
होतीच.
भारताचे पहिले गृहमंत्री आणि उपपंतप्रधान म्हणून पटेलांसमोर हिमालया एवढं आव्हान उभं होतं.
आव्हान? मला वाटतं ते एका ज्वालामुखीवर बसण्यासारखं होतं.
म्हणजे?
ब्रिटिशांनी जाता जाता एक अत्यंत धोकादायक खेळी केली होती. त्यांनी भारतातल्या पाचशे पासष्ट पेक्षा जास्त संस्थानांना स्वतंत्र राहण्याचा पर्याय दिला होता.
पाचशे पासष्ट?
हो, आणि हे समजून घेणं महत्वाचं आहे की ही संस्थानं म्हणजे आजच्या राज्यांसारखी नव्हती. प्रत्येकाचा स्वतःचा राजा, स्वतःचं सैन्य आणि स्वतःचे कायदे होते.
म्हणजे भारताच्या नकाशावर पाचशे पासष्ट छोटी छोटी स्वतंत्र राष्ट्र निर्माण होण्याचा धोका होता.
बरोबर. एक भारत ही संकल्पनाच तिथे संपली असती. हैदराबाद, जुनागड, भोपाळ, त्रावणकोर यांसारखी मोठी संस्थाने तर स्वतंत्र राहण्याची किंवा काही तर पाकिस्तानात सामील होण्याची स्वप्न पाहत होती.
आणि इथे सरदार पटेलांमधला प्रशासक आणि मुत्सद्दी जागा झाला.
अगदी. त्यांनी हे अशक्य वाटणारं काम शक्य करण्यासाठी एक बहुआयामी रणनीती वापरली. स्रोतांनुसार त्यांची पद्धत साम दाम दंड भेद या नीतीवर आधारित होती, पण ती त्यांनी अत्यंत आधुनिक पद्धतीने राबवली.
ही रणनीती नेमकी कशी काम करत होती? म्हणजे प्रत्यक्षात काय केलं त्यांनी?
नक्कीच. पहिला टप्पा होता साम, म्हणजे संवाद आणि आवाहन. त्यांनी सर्व संस्थानिकांना देशप्रेमाचं आणि एका अखंड भारताच्या स्वप्नाचं आवाहन केलं.
हम्म.
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की स्वतंत्र राहिलात तर आपापसात लढत बसाल आणि परकीय शक्तींना घुसखोरीसाठी आमंत्रण द्याल.
आणि याला प्रतिसाद मिळाला?
हो, बहुसंख्य संस्थानिक या आवाहनाला प्रतिसाद देऊन सामील झाले.
पण जे फक्त बोलून ऐकणारे नव्हते त्यांच्यासाठी दामनीती होती, बरोबर?
बरोबर. दाम म्हणजे केवळ पैसा नाही, तर सन्मान आणि सवलती. त्यांनी संस्थानिकांना त्यांचे किताब, त्यांचे राजवाडे आणि खाजगी मालमत्ता ठेवण्याची परवानगी दिली.
अच्छा.
वाटलं की आपला सन्मान अबाधित राहील आणि ते विलीन झाले.
आणि मग येतात जुनागड आणि हैदराबादसारखी मोठी आव्हानं. तिथे त्यांची रणनीती कशी बदलली?
इथे त्यांच्यातला लोहपुरुष दिसतो. जुनागडचा नवाब होता मुस्लिम आणि बहुसंख्य प्रजा होती हिंदू.
हम्म.
तरीही त्याने पाकिस्तानात सामील व्हायचा निर्णय घेतला. पटेलांनी तिथे भेदनीती वापरली.
म्हणजे?
त्यांनी लोकशाहीचा मार्ग स्वीकारला, जनतेचा कौल घेण्याची मागणी केली. त्यांना माहीत होतं की जनता भारताच्या बाजूने आहे.
अच्छा.
या दबावामुळे तो नवाब सौदी अरेबियाला पळून गेला आणि जुनागड भारतात आलं.
आणि हैदराबादचा निजाम? तो तर अजूनच हट्टी होता असं म्हणतात. त्याच्याकडे स्वतःची रजाकार नावाची खाजगी फौज होती.
हो, आणि तो स्वतंत्र देशाचं स्वप्न पाहत होता. तिथे पटेलांनी शेवटचा पर्याय वापरला, दंड.
म्हणजे थेट कारवाई.
हो. जेव्हा निजामाचा धोका वाढत गेला आणि त्याने चर्चेला प्रतिसाद दिला नाही, तेव्हा पटेलांनी ऑपरेशन पोलो नावाने पोलीस कारवाईचे आदेश दिले.
पोलीस कारवाई, सैन्य कारवाई नाही.
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि अवघ्या पाच दिवसात निजामाने शरणागती पत्करली आणि हैदराबाद, जे भारताच्या हृदयात होतं, ते भारताचा अविभाज्य भाग बनलं.
या सगळ्या प्रक्रियेत सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात विलिनीकरण झालं, पण रक्तपात जवळजवळ नगण्य होता. हेच त्यांचं खरं कौशल्य होतं.
बरोबर. आणि याच कार्यामुळे गांधीजींनी त्यांना लोहपुरुष ही पदवी दिली. ही त्यांच्या शारीरिक ताकदीसाठी नव्हती, तर त्यांच्या पोलादी इच्छाशक्ती आणि कणखर निर्धारासाठी होती.
इतकं मोठं कार्य केल्यानंतर दुर्दैवाने देशाला त्यांची सेवा फार काळ मिळाली नाही.
नाही मिळाली. पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं. आणि इथून पुढे आपले स्रोत एका अत्यंत महत्वाच्या आणि अम, विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाकडे वळतात.
जर पटेल जास्त जगले असते तर?
हो, हा एक असा प्रश्न आहे जो इतिहासाला कलाटणी देऊ शकला असता. स्रोतातील लेखक ठामपणे मांडतात की जर पटेल जिवंत असते तर आज आपण ज्या अनेक समस्यांना तोंड देत आहोत त्या कदाचित निर्माणच झाल्या नसत्या.
यात सर्वात पहिला उल्लेख येतो तो काश्मीरच्या प्रश्नाचा. लेखकाचा असा दावा करण्यामागे काय तर्क आहे?
तर्क अगदी सरळ आहे. ज्या व्यक्तीने पाचशे पासष्ट संस्थानांचा प्रश्न इतक्या कमी वेळेत आणि इतक्या निर्णायकपणे सोडवला, त्या व्यक्तीसाठी काश्मीरचा प्रश्न हाताळणं अशक्य नव्हतं.
बरोबर.
हैदराबादच्या बाबतीत त्यांनी जशी कणखर भूमिका घेतली, तशीच भूमिका त्यांनी काश्मीरबाबतही घेतली असती. लेखकाच्या मते त्यांनी हा प्रश्न संयुक्त राष्ट्रात जाऊच दिला नसता.
म्हणजे अंतर्गत पातळीवरच सोडवला असता.
हो, तो अंतर्गत पातळीवरच कायमचा सोडवला असता.
इतकंच नाही तर स्रोत भारताच्या जागतिक स्थानाबद्दलही एक धाडसी विधान करतात. त्यांच्या मते भारताला जागतिक महासत्ता बनण्यासाठी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत वाट पाहावी लागली नसती.
बरोबर, कारण पटेल केवळ एकीकरण करणारे नेते नव्हते, तर ते एक उत्तम प्रशासक आणि दूरदृष्टी असलेले आर्थिक सुधारक होते.
अच्छा.
ते लायसन्स राज आणि अनावश्यक सरकारी नियंत्रणांच्या विरोधात होते. त्यांची धोरणं अधिक व्यवहारिक आणि उद्योगधंद्यांना प्रोत्साहन देणारी असती. त्यामुळे भारताने आर्थिक विकासाची मोठी झेप तेव्हाच घेतली असती, असं लेखक मानतात.
स्रोतांमध्ये चीन आणि पाकिस्तानसोबतच्या संबंधांवरही भाष्य केलं आहे.
असं म्हटलं जातं की पटेल पंतप्रधान झाले असते तर भारताची परराष्ट्रनीती खूप वेगळी असती.
हो, लेखक म्हणतात की पटेलांची परराष्ट्रनीती अधिक वास्तववादी आणि कणखर असती.
हं.
त्यांनी चीनच्या विस्तारवादी धोरणांबद्दल आणि तिबेटवरच्या त्याच्या आक्रमणाबद्दल देशाला खूप आधीच सावध केलं होतं.
म्हणजे एकोणीसशे बासष्टच्या युद्धाच्या आधीच?
खूप आधी. जर त्यांची भूमिका स्वीकारली गेली असती तर एकोणीसशे बासष्टच्या युद्धाचा अपमान टाळता आला असता. पाकिस्तानबाबतही त्यांची भूमिका अधिक खंबीर असती.
म्हणजे लेखकाच्या मते एका व्यक्तीच्या अनुपस्थितीमुळे देशाच्या इतिहासाची दिशाच बदलली, हा एक मोठा दावा आहे.
निश्चितच एक मोठा दावा आहे आणि हा what if प्रकारचा ऐतिहासिक विचार आहे. पण पण हा दावा पटेलांच्या आत्तापर्यंतच्या सिद्ध झालेल्या कार्यावर आणि त्यांच्या स्वभावावर आधारित आहे.
पण
ज्या माणसाने देशांतर्गत सर्वात मोठे आव्हान इतक्या यशस्वीपणे हाताळले, तो आंतरराष्ट्रीय स्तरावरही तितकाच प्रभावी ठरला असता, हा त्यामागचा तर्क आहे.
आणि इतक्या महान कार्याची दखल घ्यायला व्यवस्थेला खूप उशीर लागला नाही का? भारतरत्न सन्मानासाठी इतकी वर्ष का लागली?
हे खरंय. त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मिळाला, म्हणजे त्यांच्या निधनानंतर एक्केचाळीस वर्षांनी.
एक्केचाळीस वर्ष.
हो, सन्मान उशिरा मिळाला, पण त्यांचं कार्य इतकं मोठं आहे की ते कोणत्याही सन्मानाच्या पलीकडचं आहे. आज स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या रूपाने त्यांचं कार्य जगात ताट मानेने उभं आहे.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की सरदार पटेल हे केवळ एक स्वातंत्र्य सैनिक किंवा गृहमंत्री नव्हते, ते आधुनिक भारताचे शिल्पकार होते.
अगदी. त्यांनी विखुरलेल्या तुकड्यांमधून एक राष्ट्र घडवलं.
जर तुम्हाला लोहपुरुषांच्या या अतुलनीय कार्याचा अभिमान वाटला असेल तर बुकवाईज विथ अनिलला सबस्क्राईब करा. जय हिंद.